ZENDE Academy मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन पायथागोरस प्रमेय या प्रकरणातील भूमिती मध्याचे प्रमेय हे बघणार आहोत. काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेला शिरोलंब त्या शिरोलंबामुळे होणाऱ्या कर्णाच्या दोन भागांचा भूमिती मध्य असतो हे सिद्ध करा. आता आपल्याला या प्रमेयावरून आकृती काढायची. समजा आपण पी क्यू आर हा त्रिकोण घेतला आणि त्याच्या कर्णावर हा एस क्यू हा लंब टाकला तर इथे पक्ष होईल त्रिकोण पी क्यू आरमध्ये. या त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश, हा क्यू कोन नव्वद अंशाचा आहे. रेख एस क्यू लंब पी आर, हा एस क्यू जो आहे तो ह्या कर्णाला लंब आहे. यामध्ये हे तीन बिंदू एका रेषेत आहेत, P dash S dash R. तर साध्य आहे. तर इथे कर्णावर जो लंब टाकलेला आहे तर त्यामुळे कर्णाचे जे दोन भाग होतात त्या दोन भागांचा गुणाकार हा त्या लंब जो टाकलेला आहे त्याच्या वर्गा इतका असतो, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर इथे एस क्यूचा वर्ग बरोबर पी एस गुणिले एस आर. तर ही सिद्धता सोडवताना आपल्याला काय पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत, नीट लक्षात ठेवा. तर इथे ही जी मूळ आकृती आहे पी क्यू आर, त्यामध्ये हा लंब टाकलेला आहे. या लंबामुळे हे जे त्रिकोण तयार झालेले आहेत, मूळ त्रिकोण आणि हे जे दोन त्रिकोण वेगळे तयार झालेले आहेत, तर हे जे दोन त्रिकोण कसे एकमेकांशी समरूप होतात आणि हे मूळ त्रिकोणाशी कसे समरूप होतात ते आपण याच्या अगोदरच्या प्रमेयामध्ये पाहिलेलंच आहे. आता आपल्याला हे दोन्ही जे सिद्धता आहे ती करायची नाही. आपल्याला ह्या दोघांमधला एक कोणता तरी या मूळ त्रिकोणाशी समरूप दाखवायचा आहे. आता समजा हा वरच्या बाजूचा आपण जर घेतला आर एस क्यू, तो मूळ त्रिकोणाशी जर समरूप दाखवायचा असेल तर इथे नव्वद अंशाचे कोन आहेत आणि हा सामायिक कोन आहे. समजा हे दोघं दाखवायचे असतील तर इथे पी क्यू आरमध्ये हा नव्वद अंशाचे आहेत दोन एस आणि क्यू, आणि दोघांमध्ये पी कोन हा सामायिक होईल. आता सध्या आपण याला बाजूला ठेवूया. आता हे दोघं जण जर एकमेकांशी समरूप दाखवायचे असतील तर इथे हा सामायिक कोन आहेत आणि नव्वद अंशाचे कोन आहेत, तर ह्याचा वापर करून हे दोघं जण आपण एकमेकांशी समरूप दाखवू. हे दोन त्रिकोण समरूप झाल्यानंतर ह्याच्यातला जो उरलेला घटक आहे तो आपल्याला इथं वापरायचा आहे. मग ह्याच्यामध्ये कोको कसोटी होईल. आता उरलेला जो कोन आहे तो इथे एस क्यू आर किंवा आर क्यू एस हा जो कोन आहे क्यू इथे झालेला तो या पीशी म्हणजे या पीशी एकरूप होईल. तर ह्याच्यातून तो घटक इथं आपल्याला घ्यायचा आहे वापर करण्यासाठी, तेव्हा इथे को को कसोटी बसेल. मग हे दोन त्रिकोण समरूप झाले की आपल्याला ती जे साध्य सांगितलेलं आहे त्यातून आपल्याला सिद्ध करता येईल. आता पहिली स्टेप वापरूया आपण. तर इथं म्हणूया सिद्धता. तर इथे पहिल्यांदा ह्या दोन त्रिकोणांचा विचार करूया. तर इथे पक्षामधून पहिल्यांदा हे घेऊया आपण, त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन पी क्यू आर हा नव्वद अंशाचा आहे. रेख एस क्यू लंब रेख पी आर, याच्यामध्ये P dash S dash R, तर हे सगळं पक्षात दिलेलं आहे. हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहेत. तर इथं म्हणूया त्रिकोण, तर इथे मूळ त्रिकोण जो आहे पी क्यू आर, तर इथे पी क्यू आर आणि त्रिकोण हा Q S R, Q S R मध्ये. आता हे जर एकमेकांशी समरूप दाखवायचे असतील तर यामध्ये नव्वद अंशाचे कोन पहिल्यांदा घ्या. हा एक नंबरचा पी क्यू आर हा कोन एकरूप आहे, यातला नव्वद अंशाचा Q S R, Q S R इथे हे प्रत्येकी नव्वद अंश. आता दोघांमध्ये सामायिक जो आहे तो आर आहे, तर दोघांचं एक अक्षर लिहिलं तरी चालेल. कोन आर ला एकरूप आर, तर इथं म्हणूया सामायिक कोन. आता आपण एकास एक संगती लावूया. तर इथे ह्या पी कडून नव्वद कडून सामायिक कोनकडे, इथे क्यू कडून नव्वद कडून सामायिक कोनकडे. एकास एक संगती लावताना काळजीपूर्वक लावा. त्रिकोण पी क्यू आर समरूप आहे त्रिकोण क्यू एस आर, इथे को को समरूप कसोटी. आता हे जे दोन त्रिकोण समरूप दाखवण्यामागे आपला उद्देश काय आहे, तर आपल्याला हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहेत. तर हे डायरेक्ट दाखवता येत नाही, तर आपल्याला ह्यातून एक घटक घ्यावा लागेल. जेव्हा हे दोन त्रिकोण समरूप होतील तेव्हा याचा उरलेला जो कोन आहे, तर उरलेला कोणता कोन, तर यातला पी मूळ त्रिकोणामधला, तर मूळ त्रिकोणामधला पी हा क्यूशी, तर इथे तीन अक्षर लिहिताना क्यू पी आर, क्यू पी आर हा एकरूप आहे कोन एस क्यू आर. तर याला विधान क्रमांक एक म्हणूया. तर समरूप त्रिकोणाचा संगत कोन एकरूप, समरूप त्रिकोणाचा संगत कोन एकरूप. आता ह्या विधान एकचा वापर करून आपण ह्या दोन त्रिकोणांना समरूप दाखवणार आहे. तर इथे त्रिकोण घ्या, त्रिकोण पी एस क्यू आणि दुसरा त्रिकोण आहे त्रिकोण क्यू एस आर मध्ये आता आपल्याला हे समरूप दाखवायचे आहेत. तर प्रथम दोघांमधले नव्वद अंशाचे कोन घेऊया. कोन पी कोन पी एस क्यू हा एकरूप आहे कोन क्यू एस आर. तर इथे म्हणूया प्रत्येकी नव्वद अंश. आता विधान क्रमांक एक मध्ये आपण हा जो पी कोन आहे तो क्यूला दाखवला होता, तो इथं वापरायचा आहे. तर इथं कोन कोन एस पी क्यू हा एकरूप आहे कोन एस क्यू आर. येथे विधान एक मध्ये म्हणा एक वरून. आता आपण एकास एक संगती लावूया. या कोनाकडून आपण नव्वद कोन असं जाऊया, इथे सुद्धा या कोनाकडून नव्वद कोन असं जावं लागेल. तर इथे एकास एक संगती जर तुम्ही व्यवस्थित लावली तर तुम्हाला जे साध्यामध्ये सांगितलेलं आहे ते व्यवस्थित येऊ शकतं. तर इथे म्हणूया त्रिकोण पी एस क्यू समरूप त्रिकोण क्यू एस आर. इथे को को समरूप कसोटी. आता तर इथे बाजू प्रमाणात घेऊया आपण. तर इथे पहिले दोन अक्षर पी एस छेद क्यू एस, त्यानंतर दुसरं तिसरं दुसरं तिसरं एस क्यू एस आर, पहिलं तिसरं पी क्यू आणि पहिलं तिसरं क्यू आर. इथे समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात. आता आपल्याला साध्य करायचं आहे क्यू एसचा वर्ग बरोबर पी एस गुणिले एस आर. आता तर एस क्यू म्हणजेच क्यू एस. तर इथे हे जे पहिलं जे विधान आहे ते आपल्याला खाली घ्यावं लागेल. तर इथे पी एस छेद क्यू एस बरोबर एस क्यू म्हणजेच क्यू एस आणि एस आर. तर हे फक्त विधान खाली घेतलं. आता याचा तिरकस गुणाकार करा. क्यू एसला क्यू एसनी जर गुणलं तर क्यू एसचा वर्ग बरोबर पी एस गुणिले एस आर. तर हे सिद्ध होईल.